सर्व धर्म समभाव हा अबाधित राहावा, संविधान अबाधित राहावं आणि अशा घोषणा करून देशाची जनतेची दिशाभूल करणाऱ्यांना योग्य शासन व्हावं.
वकील साहेब 2 मिनिटं. वक्तव्य करणाऱ्या अनंत हेगडेचा
जाहीर निषेध असो.
बीजेपीचा निषेध असो. आरएसएसचा बीजेपीचा आरएसएसचा
निषेध असो. निषेध असो. निषेध असो.
राष्ट्रनेतांचा संपूर्ण एक गट तयार करणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा भ्रष्टाचार्यांना आपल्या छत्रछायेखाली समूह जमा करणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा
निषेध असो. निषेध असो.
संविधान नाही कोणाच्या बापाचं,
आहे आमच्या हक्काचं.
संविधान विरोधी कृती करणाऱ्या हेगडेचा निषेध असो.
निषेध असो.
आज काय नेमकं निवेदन सादर करण्यात आलं?
काल 10 मार्च रोजी कर्नाटकचे भाजपाचे खासदार अनंत हेगडे यांनी भाजपाला 400 जागा निवडून द्या आणि आपण संविधानामध्ये त्या ठिकाणी बदल करूया अशा प्रकारचं वक्तव्य केल्यामुळे आज बुलढाण्यातील सर्व सामाजिक संघटनांच्या माध्यमातून त्यांचा निषेध म्हणून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. ज्याप्रमाणे पावसाळ्यामध्ये शिदोड बाहेर निघतात त्याप्रमाणे निवडणुका आल्या की हे राजकीय शिदोड बाहेर निघतात आणि सातत्यानं गेल्या 10 वर्षामध्ये राष्ट्रीय एकता आणि एकात्मता पायदळी तोडण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून अशा प्रकारचे जे खासदार आहेत, हे खासदार संविधान विरोधी या ठिकाणी वक्तव्य सातत्यानं करत असतात. या देशातला न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व या ठिकाणी त्यांना संपवून हुकुमशाही या ठिकाणी आणायची म्हणून अशा प्रकारच्या खासदार जे आहेत विषारी आणि विखारी प्रचार करणारे यांना वेळीच ठेचलं पाहिजे, त्यांचा निषेध केला पाहिजे. म्हणून बुलढाणेकरांच्या वतीने या ठिकाणी आम्ही सर्व संघटना एकत्र येऊन आज त्यांचा निषेध करत आहोत.
आज राष्ट्रपती महोदयांना जिल्हाधिकाऱ्यामार्फत अनंत हेगडे जे बीजेपीचे आणि RSSचे त्या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, खासदार आहेत विद्यमान, त्यांनी जे स्टेटमेंट केलं की आम्हाला 400चा आकडा ह्या देशाने या जनतेने द्यावा लोकसभेमध्ये, जेणेकरून संविधान बदलण्यात येईल. ज्या संविधानाचा आदर्श सगळं जग घेतं, ज्या संविधानात हा देश टिकून आहे 76 वर्षापासून सर्व जाती धर्मामध्ये, ते संविधान जर बदलायचं असेल तर तो 400चा आकडा आम्हाला द्या. या स्टेटमेंटचा आम्ही आज सर्व धर्मभाव जपणारे ज्या संघटना आहेत सामाजिक, राजकीय, त्यांच्यातर्फे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन राष्ट्रपतींना विनंती केली आहे की यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, अन्यथा या देशामध्ये अशा पद्धतीचे वक्तव्य करून एकीकडे मोदींनी म्हणायचं की संविधान नाही बदलेगा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी खासदारांनी बदलेगा, नेमकं ह्या देशामध्ये अराजकता माजवायची आहे का? खरं आणि खोटं कोण बोलतं याचं चित्र स्पष्ट होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आहे आज आमचे निषेध आंदोलन आहे, याची कृपया आपण सर्वांनी.